आयफोन आणि अँड्रॉइड वापरणाऱ्यांना वेगवेगळं भाडं, ओला उबेरला सरकारची नोटीस. केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरणाने कॅब सेवा पुरवठादार ओला आणि उबेर यांना त्यांच्या भाड्यातील कथित तफावताबद्दल नोटीस बजावली आहे. आयफोन आणि अँड्रॉइड यासारखे वेगवेगळे स्मॅ स्मार्टफोन वापरताना त्यांना एकाच भाड्यासाठी वेगवेगळं भाडं दाखवलं जात असल्याचा आरोप करणाऱ्या ग्राहकांच्या तक्रारीनंतर ही कारवाई करण्यात आली आहे. केंद्रीय ग्राहक व्यवहार मंत्री प्रल्हाद जोशी यांनी याबाबत माहिती दिली. केंद्रीय मंत्र्यांनी सोशल मीडियावर सांगितलं की ग्राहक व्यवहार विभागाने या समस्येची दखल घेतली असून सी सी पी एला चौकशी करण्याचे निर्देश दिले आहेत. काही फोन मॉडेल्सवर भाडे जास्त दाखवले जाते तर काहींवर कमी भाडे दाखवले जाते असे तक्रारदारांनी सांगितलं आहे. ओला आणि उबेरला आता त्यांची भाडे निश्चित करण्याची प्रक्रिया या फरकांची कारणे स्पष्ट करण्यास सांगितलं आहे. दरम्यान तंत्रज्ञान कंपन्यांशी संबंधित ग्राहकांच्या बाबतीत विभागाने हस्तक्षेप करण्याची ही पहिलीच वेळ नाही. अलीकडे सी सी पी एने ॲपलला नोटीस बजावली होती. नॅशनल कन्झ्युमर हेल्पलाईनवर आलेल्या तक्रारींमध्ये ग्राहकांनी म्हटलं होतं की I O S eighteen किंवा त्यानंतरचे अपडेट केल्यानंतर त्यांच्या आयफोनला परफॉर्मन्सशी संबंधित समस्या येत आहेत. सी सी पी एने या प्रकरणाची चौकशी करून ॲपलकडून प्रतिक्रिया मागवली आहे. सरकारचा हा उपक्रम डिजिटल प्लॅटफॉर्म आणि तंत्रज्ञान कंपन्यांमध्ये न्याय्य व्यवहार सुनिश्चित करण्याच्या दिशेनं एक मोठं पाऊल मानलं जात आहे. सी सी पी एची ही कारवाई ग्राहकांच्या हक्कांचं संरक्षण आणि त्यांचा विश्वास दृढ करण्याच्या उद्देशाने करण्यात आली आहे.